देव तारी त्याला कोण मारी ही म्हण प्रचलित असली तरीही याचा प्रत्यय इगतपुरी तालुक्यातील काळुस्ते गावात आलेला आहे. 2 दिवसांपूर्वी 6 वर्षाच्या कार्तिक घारे या लहान मुलावर बिबट्यानं हल्ला केला. शिकार करण्याच्या नादात बिबट्यानं या मुलाला फरफटत नेऊन त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र धाडसी आईनं बिबट्याचा हा प्रयत्न हाणून पाडलेला आहे. बिबट्यानं जबड्यामध्ये या लहान मुलाचा गळा धरल्यानंतर आईनं देखील तेवढ्याच ताकदीनिशी आणि धाडसीनं बिबट्याच्या अंगावर झडप घातली आणि आपल्या पोटच्या गोळ्याला वाचवण्यासाठी या मातेनं जे धाडस केलं ते अवर्णनीय आहे. नेमका कसा हा प्रकार घडला ते आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत कार्तिक घारेची आई आहे. कसा घडला हा सगळा प्रकार तुम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिला?
मी भांडे घासीत होते, तो आजीक चालला होता. मी बोलून घेतला. तेवढ्या शब्दामध्ये तो मागं फिरला आणि तो असं बांबूला अडकला, खेळायला लागला. तेवढ्यामध्ये तो डाव्या हाताने आला, पाठीमागून त्याच्यावर हल्ला केला. तो बोलला मम्मी. तेवढ्यामध्ये मी त्याला घेऊन पळाला, तर मी त्याच्या मागं उडी मारली. त्याच्या मागं मी उडी मारली, त्यांना मी त्याचा हात पकडला आणि माझं पोर मी सोडून घेतलं. पण मी असा विचार केला का माझा काळीज चालला, माझं राहून काय उपयोग होणार आहे. त्याच्यामुळं मी बाळाची धावा केला.
जेव्हा तुम्ही बघितलं तर वाघाच्या किंवा बिबट्याच्या जबड्यामध्ये मुलाचा पूर्णपणे गळा होता. तुम्ही कसं वाचवलं त्याला, काय सांगाल? शहारे आणण्यासारखी संपूर्ण घटना आहे.
काय केलं तुम्ही? पळत गेले?
हो, मी पळत म्हणजे डायरेक्ट वट्ट्यावरूनच उडाले. पण मग ते कसं उडाले काय ते मला काही समजलं नाही. फक्त मी पोराला अडचणातून सोडवल्याच्या नंतर पोराला मी अडचणातून घेऊन जावाच्या घरामध्ये घुसाले आणि तिथं मी सूम झाले होते. मला काही पुढचं कळालं नाही.
आता जो पोटचा गोळा आहे, कार्तिक घारे हा मुलगा आहे तुमचा, आता व्यवस्थित आहे. त्याला टाके जरी पडले असेल तरी तो तुमच्या डोळ्यासमोर हसतोय, खेळतोय, बागडतोय. आता कसं वाटतंय?
आता आम्हाला बरं वाटत आहे, कारण का मला सोनं भेटला, मला बाकी काय नाही पाहिजे. असं माझे म्हणजे मनात माझं असं झालं का मला सोनंच भेटला, बास झाला.
मात्र ज्या पद्धतीनं या मातेनं जे धाडस दाखवलं ते अवर्णनीय आहे. ज्या घटनेचा या कार्तिक घारेच्या आईनं सगळं आखोदेखा हाल सांगितला तेव्हा अंगावर जे आहे ते शहारे आलेले आहे. त्यामुळं या मातेच्या धाडसेला लेट्सअपचाही सलाम. नाशिकहून उमेश आवनकर, letsupp Nashik.